नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरेश कुटे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, ज्यामध्ये त्यांचे ऑडिटर असतील, सी ए असतील, त्यांच्या त्रेपन्न शाखांचे मॅनेजर असतील, तिथले कॅशियर असतील, तिथले पासिंग ऑफिसर असतील, तिथले लोन ऑफिसर असतील, त्यांचं सर्व संचालक मंडळ असेल, यांनी महाराष्ट्रातील आणि इतरही राज्यातील जवळपास चार ते साडेचार लाख ठेवीदारांना तीन हजार सातशे कोटी रुपयांचा गंडा घातलाय. हे आता पोलीस रेकॉर्डवर आलंय. बीडच्या पोलिसांनी एक प्रसिद्धी पत्रक प्रसिद्धीस दिले आणि ज्यामध्ये हे स्पष्टपणे सांगितले की सतराशे नव्वद कोटी रुपयांच्या ठेवी म्हणजेच एफ डी या ज्ञानराधामध्ये होत्या. जवळपास दीड ते पावणे दोन लाख ठेवीदारांच्या ते ठेवी आहेत. त्यासोबतच सेव्हिंग अकाउंटमध्ये देखील जवळपास सतराशे अठराशे कोटी रुपये हे अडकलेले आहेत. असा जवळपास तीन हजार सातशे नव्वद कोटी रुपयांच्या आसपास हा अपहार असल्याचं प्रथमदर्शनी पोलिसांच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि अनेक ठेवीदार आम्ही व्हिडिओ केल्यानंतर त्यामध्ये कॉमेंट्समध्ये हे सांगतायत की त्यांच्या ज्या काही मालमत्ता आहेत त्या मालमत्ता जप्त करून कोर्टानं पोलिसांमार्फत ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे. पण पोलीस तपासातच जी माहिती पुढं आलेली आहे त्यानुसार साधारणपणे एकशे वीस प्रॉपर्टीज या पोलिसांच्या निदर्शनास आलेल्या आहेत, ज्याचं व्हॅल्युएशन दोनशे कोटीपेक्षा अधिक नाही आहे. आता ते पोलीस रेकॉर्डनुसार किंवा गव्हर्नमेंट व्हॅल्युएशननुसार समजा दोनशे कोटी रुपयाचं गृहीत धरलं तर ते मार्केट रेटप्रमाणे साधारणपणे एक पाचशे ते हजार कोटी रुपयांचं असेल. पण त्यापेक्षा अधिकची मालमत्ता ही सुरेश कुटेंची आत्ता तरी दिसून येत नाहीये असं स्पष्ट होते. मग सुरेश कुटेंनी ज्ञानराधामधला पैसा गुंतवला कुठं, याचं उत्तर पोलिसांच्या प्रसिद्धीपत्रकातून देखील देण्यात आलेलं नाही. पोलिसांनी प्रसिद्धीपत्रकात असं देखील म्हटलेलं आहे की त्यांनी ज्ञानराधाची जी काही हार्ड डिस्क आहे ती जप्त केली आणि त्यातून हा सगळा डाटा कलेक्ट झालेला आहे. मग या हार्ड डिस्कमध्ये त्यांनी कर्ज कुणाला वाटलं, किती कर्जदार आहेत, त्याची लोन अमाऊंट किती आहे, लोन अगेन्स्ट इंटरेस्ट ज्ञानराधाला आतापर्यंत किती मिळाला आणि किती कर्ज हे बुडीत आहेत, एन पी ए किती आहे याची देखील माहिती असेल. मग पोलीस ही माहिती का दडवतायत? म्हणजे या बाबतीत पोलिसांना फक्त आम्ही तपास करत आहोत, आम्ही पाच सहा लोकांना अटक केलेली आहे, सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर हे अटक केलेली आहेत, आम्ही अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णी यांच्या अटकेसाठी दहा पथकं तैनात केलेली आहेत, हे सांगून स्वतःची मलिन झालेली प्रतिमा ही धुवून काढायची आहे का? स्वतःच्या वर्दीवर जे डाग लागलेले आहेत खाडेसारख्याच्यामुळं ते धुवून काढण्यासाठी पोलिसांनी हे प्रसिद्धीपत्रक दिले का, अशी शंका आता येऊ लागलेली आहे. आम्ही सुरुवातीपासून हे सांगत होतो की कुटेंनी ज्ञानराधामध्ये ज्या तीन साडेतीन हजार कोटींच्या ठेवी होत्या किंवा जे अमाऊंट होती ती अमाऊंट स्वतःच्या उद्योगामध्ये कुठलंही लोन प्रकरण किंवा लोन प्रपोजल किंवा कागदपत्र न घेता हातावर हे पैसे वापरलेले आहेत आणि ते पैसे ज्ञानराधामधून कुठे उद्योगात गुंतवलेले आहेत जे की बेकायदेशीर आहे. आणि पोलीस तपासात मात्र अद्यापपर्यंत कुटेंनी कर्ज कुणाला वाटलं हे मात्र उघड केलं गेलेलं नाहीये किंवा पोलिसांनी जाणीवपूर्वक, आम्ही जाणीवपूर्वक हा शब्द एवढ्यासाठी वापरतो की पोलीस तपास हा अत्यंत धीम्या गतीनं चालू आहे. सात आठ नऊ महिने स्वतः पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर आणि त्यांचे सर्व सहकारी हे कुठे पैसे देतील कुठे पैसे देतील कुठेंची ॲडजस्टमेंट सुरू आहे म्हणून ठेवीदारांना किंवा तक्रारदारांना लांबवत होते, वेळ मारून नेत होते. शेवटी जेव्हा खाड्यांचं प्रकरण झालं त्यानंतर कुटेंना तातडीनं अटक करण्यात आली. म्हणजे इतक्या दिवस जे कुटे पोलिसांच्या हातावर येत नव्हते किंवा हाती लागत नव्हते ते एका रात्रीत पोलिसांना सापडले कसे हा देखील संशोधनाचा विषय, पण त्यावर आपण नंतर चर्चा करू. आज पोलीस एवढं सगळं होऊ नये, एवढा पब्लिक क्राय होऊ नये, एकशे एकतीस पेक्षा जास्त प्रायव्हेट कंप्लेंट आहेत, तीस ते चाळीस पेक्षा जास्त एफ आय आर आहेत, ज्या एफ I आरमधून आतापर्यंत वीस कोटी रुपयांपर्यंत अपहार झालाय किंवा ठेवी या बुडालेल्या आहेत असं ठेवीदारांचं मत आहे किंवा त्याप्रमाणे गुन्हे दाखल झालेत असं पोलीस सांगतायत. तरी देखील पोलीस कुटेंना अगदी उघडं नागडं करण्यासाठी का घाबरतायत किंवा का चाचपडतायत हा खरा प्रश्न आहे. म्हणजे कुटेंच्या ज्ञानराधावर जर का कारवाई झाली असती किंवा कुटेंची ज्ञानराधा जर का कुठल्या एजन्सीमार्फत तपासणी झाली असती आणि ती बंद झाली असती तर समजू शकलं असतं. पण कुटेंच्या the Kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीवर इन्कम टॅक्सची रेड झाली आणि इन्कम टॅक्सची रेड एका प्रतिष्ठानवर झाल्यामुळं त्याचा फटका हा कुटेंच्या ज्ञानराधाला बसला असं म्हणता येईल का? तर बिलकुल नाही. कारण कुटेंकडं त्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमधून जर का कर्ज वाटप झालं असतं, लाख दोन लाख लोकांना जर का लाख पन्नास हजारापासून ते दहा लाखापर्यंत जर का कर्ज वाटप केलं गेलं असतं आणि त्याची प्रॉपर जर का वसुली वेळच्या वेळेला झाली असती, खाते जर का एन पी एमध्ये न जाता त्याच्या वसुलीसाठी जर का तगादा लावला गेला असता तर कुटेंवर आज ही वेळ आली नसती, कुटेंना जेलमध्ये देखील जावं लागलं नसतं. पण हे यावरून स्पष्ट होतंय की कुटेंनी ठेवीदारांच्या पैशावर जो दरोडा घातला तो दरोडा घालून स्वतःचे घरं भरण्याचा उद्योग त्यांनी आशिष पाटोदेकर, यशवंत कुलकर्णी, अर्चना कुटे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केले. त्यामुळं हा सामूहिक गुन्हेगारीचा विषय आहे. पोलिसांनी त्यांच्या प्रसिद्धी पत्रकात असंही म्हटलंय की आम्ही एम पी डी ए लावण्यासाठी देखील प्रयत्नशील आहोत. कधी लावणार आहेत पोलीस? म्हणजे एक प्रश्न असा निर्माण होतो की पोलीस हे त्यांना एवढा वेळ का देत आहेत? पोलिसांना अजूनही अपेक्षा आहे का की कुटे आता जेलमधून बाहेर येतील, ते काहीतरी तंत्रमंत्र करतील किंवा काहीतरी जादूटोना करतील आणि एखादी जादूची कांडी फिरवून सगळ्या लोकांचे पैसे देतील? आता सुतराम शक्यता नाहीये कुटेंकडून एक रुपयाही भेटण्याची, हे पोलिसांना सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. मग पोलीस ॲक्शन घेऊन त्यांना सगळं काही त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी त्यांना त्या पोलिसी खाक्याचा का वापर करत नाहीत, असा देखील प्रश्न आता ठेवीदारांच्या आणि आमच्या मनात देखील येऊ लागलेला आहे. म्हणजे हे कुटे जे आहेत त्यांना एवढी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे की यापूर्वी महेश मोतेवार नावाचे एक गृहस्थ होते ज्यांनी समृद्ध जीवनच्या माध्यमातून करोडो रुपये, अब्जावधी रुपये लोकांचे बुडवले. त्यांना जेव्हा बीडच्या एका केसमध्ये बीडला आणलं होतं तेव्हाचा आम्हाला आठवतंय की त्यांची अवस्था अशी होती की अत्यंत म्हणजे त्यांची तब्येत वीक झालेली होती, दाढी वाढलेली होती. ते महेश मोतेवार जे सुटाबुटात दिसायचे ते हेच आहेत का असं देखील विचारल्यानंतर लोकांचा विश्वास बसत नव्हता. कुटे मात्र पांढरा शर्ट आणि काळ्या पॅन्टीत रोज तुळतुळीत दाढी केलेली, डाय केलेला, अशा अवस्थेत इथून तिथून या जेलमधून किंवा या कस्टडीमधून त्या कस्टडीमध्ये फिरतायत, या तालुक्यातून त्या तालुक्यात जात आहेत. याचा अर्थ पोलीस अजूनही कुटेंना प्रोटेक्ट करतात. पोलिसांचा नेमका हेतू काय? पोलिसांना तपास पूर्ण करायचा नाहीये का? पोलिसांना सगळं माहीत असून देखील पोलीस काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करतायत का, अशी शंका आता येऊ लागली. हरिभाऊ खाडेच्या घरी एक कोटी रुपये सापडल्यानंतर आणि त्याला लाचेच्या प्रकरणात अटक केल्यानंतर त्याच्या बॅगमध्ये जर का यशवंत कुलकर्णी आणि सुरेश कुटे यांचा पासपोर्ट जर का सापडत असेल तर पोलिसांच्या इमेजवर प्रश्नचिन्ह निर्माण होणारच होणार. पोलिसांना कुटे असतील, बबनराव शिंदे असतील किंवा राजस्थानी मल्टीस्टेटचे चंदूलाल बियाणी असतील किंवा साईनाथ परभणे असतील, यांच्याकडून वेळच्या वेळेला जे पाहिजे ते मिळत होतं असंच आता सिद्ध होतंय. आणि इथून पुढेही पोलिसांचं त्यांना सहकार्य राहणार आहे असं पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकावरून वाटू लागले. म्हणजे ज्या पोलिसांना ज्ञानराधाचे हार्डडिस्क हातात सापडते ती हार्डडिस्क पूर्णच्या पूर्ण मीडियासमोर किंवा पब्लिकसमोर पब्लिक डॉक्युमेंट म्हणून ओपन करायला अडचण काय पोलिसांना? उलट कुटेंनी कर्ज जर का दिले असतील तर त्या कर्जदारांना एवढ्या, तुम्ही प्रत्येक कर्जदाराचं नाव जर का तुम्हाला सांगायचं नसेल नका सांगू, पण साधारणपणे जसं पोलिसांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटले की लाख दीड लाख लोकांनी एफ डी ठेवल्या होत्या, त्याची अमाऊंट ही सतराशे नव्वद कोटी होती. काही लाख लोकांनी सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे ठेवले होते, त्याची अमाऊंट ही सतराशे कोटीच्या आसपास होती. असंच त्यांनी कर्ज किती वाटले याचा आकडा पोलीस का दाबतायत? पोलीस जाणीवपूर्वक हे सगळे प्रकार करतायत. पोलिसांच्या हेतूवर त्यामुळे शंका निर्माण होते आहे. पोलीस अजूनही कुटेंना वाचवण्याचा प्रयत्न करतायत आणि याचं प्रायश्चित्त किंवा याची जी काही फेड आहे ती पोलिसांना देखील करावी लागेल असा तळतळाट आता ठेवीदारांमधून दिला जातोय. अजूनही वेळ गेलेली नाही.
पोलिसांनी जे काही तपास केलेला आहे तो तपास सविस्तरपणे मीडियाच्या माध्यमातून ठेवीदारांसमोर, सर्वसामान्य माणसासमोर मांडायला पाहिजे. या प्रकरणामध्ये खरं तर पोलिसांनी ही भूमिका घ्यायला पाहिजे की जर का कुटे हे त्यांच्यासमोर कुठलंही अवाक्षर काढणार नसतील तर हे प्रकरण सीबीआयकडे देता येऊ शकतं. सीबीआय जर का याच्यामध्ये एंटर झाली किंवा याच्यामध्ये जर का ईडी सारखी जर का संस्था एंटर झाली तर निश्चितपणे अधिक तपास वेगानं होऊ शकतो. कुटेंना त्यांच्या जे काही कुटाणे केलेले आहेत ते सगळे या लोकांसमोर ओकावं लागतील, त्यांना सविस्तरपणे सांगावं लागेल. पण पोलीस याकडे देखील दुर्लक्ष करतायत. या एजन्सीजकडे तपास द्यावा यासाठी देखील पोलिसांच्या कुठल्याही हालचाली नसल्याचं आज तरी दिसून येते. एकूणच काय, सदोतीसशे पेक्षा अधिक सदोतीसशे कोटीपेक्षा अधिकचा जो काही अपहार कुटे अँड कंपनीने केलेला आहे तो अपहार केल्यानंतर देखील पोलिसांच्या आशीर्वादानं किंवा पोलिसांच्या सहकार्यामुळं कुटे आजही जेलमध्ये किंवा पोलीस कोठडीत मजेत जीवन जगतायत. कुटेंचा जर का माज उतरायचा असेल आणि कुटेंना जर का कुटेंच्या तोंडून जर का खरं खरं वदवून घ्यायचं असेल तर त्यांना पोलीस खाक्या दाखवणं गरजेचं आहे. आणि कुटेंनी जे काही ठेवीदारांच्या ठेवीवर दरोडा घातलाय तो पैसा कुठं उधळला, मग तो बिटकॉईनमध्ये वापरला का, तो शेअर मार्केटमध्ये वापरला का, किंवा त्यांनी इंट्राडे सारखे काही प्रकार केले का, किंवा कमोडिटीमध्ये त्यांनी पैसे गुंतवलेत का, किंवा काही पाऊ पैशाचा पाऊस पाडण्याचे उद्योग झालेले आहेत का, या सगळ्या गोष्टी पोलिसांनी सविस्तरपणे मीडियासमोर सांगणं गरजेचं आहे. तर आणि तरच पोलिसांच्या वर्दीवर जे काही डाग लागलेले आहेत ना ते काही प्रमाणात धुतले जाऊ शकतात. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.